JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड. राष्ट्रभक्ती आणि देशसेवेचे उत्तम उदाहरण म्हणजे रक्तदान कार्य महान. नवापूर शहरात राष्ट्रभक्ती आणि देशसेवेसाठी तत्पर असे शांतता सामाजिक व्यक्तिमत्वांकडून हे उपक्रम राबवले गेले आहेत. आपल्या नंदुरबार जिल्ह्याला साधारण 3000 रक्त युनिट एवढा तुटवडा दरवर्षी भासतो. हे रक्त आपल्याला इतर जिल्ह्यातून किंवा राज्यातून मागून आणावे लागते. परिस्थिती बदलायला हवी. मलाही असंच वाटतंय की परिस्थिती बदलायला हवी. फक्त विचार मांडून होणार नाही, तर हे रक्तदानानंच होईल. या उपक्रमानं देशाला आणि समाजाला नक्कीच फायदा होत असतो आणि समाजापुढे विशेष करून तरुण पिढीला एक योग्य आणि सामाजिक संदेश मिळत असतो की समाज कल्याणमध्ये मानवी कल्याण आहे. नवापूर शहर अग्रवाल भवन येथे आज हे रक्तदान शिबिर घेण्यात आले. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.